अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, त्याच इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो, भक्ती करत असतो. पण कधी कधी बघा आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही, मग आपण एखादे व्रत करतो किंवा एखादी संकल्पयुक्त सेवा करतो. तर तेच बघा, आपण आज स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे ते बघूया. जे माझे आत्ता अकरा गुरुवार चालू आहेत, याआधीही मी एकदा अकरा गुरुवार केलेले होते आणि माझी इच्छाही पूर्ण झाली होती. आणि तेच अकरा गुरुवार आज आपण कसे करायचे ते बघूया. तर काही म्हणजे भ बऱ्याच सेवेकरांना माहिती असेल अकरा गुरुवार कसे करायचे, पण जे की आत्ता नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहीत नसतं की अकरा गुरुवारची मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची किंवा सेवा कोणत्या करायच्या, संकल्पयुक्त सेवा असेल तर संकल्प कसा करायचा, हे काहींना माहीत नसतं. मग त्या तेच आपण आज बघूया. अगदी संकल्प कसा करायचा यापासून ते उद्यापन कसं करायचं, इतकी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघा, आपण स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे. तर पहिल्यांदा बघा, अकरा गुरुवार कोण करू शकतं, तर कोणीही करू शकतं, असं काही नाही आणि नाही केलं पाहिजे त्याने. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अबाल वृद्ध सगळे स्वामींचे अकरा गुरुवार करू शकतात. तर हे झालं फर्स्ट. तर दुसरं, तर आपण स्वामींचे अकरा गुरुवार कधीपासून चालू करायचे किंवा कोणत्या महिन्यात चालू करायचे, तर बघा, कोणत्याही महिन्यात तुम्ही अकरा गुरुवार करण्यासाठी म्हणजे अकरा गुरुवार तुम्ही चालू करू शकता. की असंच नाही की हा महिना वाईट आहे, तो महिना चांगला आहे, असं काहीही नसतं. आपण माणसाने सगळं निर्माण केलेलं आहे, तर तुम्ही कोणत्याही महिन्यात चालू करू शकता, असं काही नाही. तर बघा, आता अकरा गुरुवार करायचे कसे, तर बघा, अकरा गुरु संकल्प सेवा किंवा गुरुवार करायच्या आधी आपल्याला एक काम करावं लागतं, तर ते कोणतं, तर बघा, आता आज गुरुवार आहे, आजपासून आपल्याला गुरुवार करायचे आहेत. तर त्याच्या आधी म्हणजे बुधवारी किंवा मंगळवारी आपल्याला तुमच्या आसपास जे महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांचं एखादं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे आपण जायचं आहे. सोबत खडीसाखर किंवा खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे. आणि एका तुमच्या इच्छेने तुम्ही पेढे घेऊ शकता, नाही घेतले तरी चालेल, पण खडीसाखर आणि नारळ घ्या. तर खडीसाखर आणि नारळ घ्यायचा आहे महाराजांच्या, दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामींच्या केंद्रात, मठात, कुठेही तुम्हाला शक्य होईल तिथे तुम्ही जा मंगळवारी किंवा बुधवारी जाऊन तिथं ते नारळ आणि खडीसाखर तिथं महाराजांच्या पुढ्यात ठेवायचं आहे आणि म्हणायचं आहे की म्हणजे महाराजांना विनंती करायची आहे की महाराज, मी उद्यापासून तुमचे अकरा गुरुवार करणार आहे. हे अकरा गुरुवार माझे निर्विघ्नपणे पार पडू देत, कोणताही खंड पडू देऊ नका आणि जी माझी की इच्छा आहे, मग तुमची कोणतीही इच्छा असू दे. बघा, प्रत्येकाच्या काही ना काही अडीअडचणी असतात. कुणाचं लग्न जमत नाही, कुणाचं विवाह नोकरी लागत नाही, मुलं बाळ होत नाही, प्रत्येकाच्या अनेक असंख्य अडचणी आहेत. जी की तुमच्या अडचण आहे, इच्छा आहे, ती तुम्ही व्यक्त करा स्वामींजवळ आणि म्हणा की ही माझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि हे माझे अकरा गुरुवार तुम्ही व्यवस्थित निर्विघ्नपणे माझे अकरा गुरुवार पूर्ण होऊ देत, अशी स्वामींना आपण विनंती करायची आहे, दत्त महाराजांना विनंती करायची आहे. आणि ते नारळ आणि खडीसाखर घरी आणायचं नाही, तिथंच अर्पण करायचं आणि आपण घरी यायचं. हे झालं बुधवारी किंवा मंगळवारी आपल्याला ही गोष्ट करायची आहे. त्यानंतर आप आता दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, तर गुरुवारी काय करायचं बघा, तर सकाळी उठायचं, स्नान वगैरे करायचं, आपले दररोजची कामे करायची, देवपूजा वगैरे करायची. आणि आता तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल, शक्यतो तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. कारण का बघा, जर संकल्प केला तर आपण ती म्हणजे गुरुवारच्या सेवा किंवा गुरुवार यामध्ये खंड पड पडून देत नाही. आपण संकल्प केला आहे ना, आम्ही करणार आहे म्हणजे करणारच, असं आपलं असतं. पण बिना म्हणजे संकल्प न करता जर आपण गुरुवार केले तर बघा आपलं आता काय करूया नाही करूया असं होत असतं. पण संकल्प केला की आपण खंड न पडू देता ती सेवा करतोच करतो. मग बघा, स्नान करायचं आहे, देवपूजा वगैरे आपली सगळी आवरून घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला संकल्प करायचा आहे. जी काही तर संकल्प कसा करायचा बघा, पहिल्यांदा आता पहिली पायरी काय आहे तर संकल्प. तर संकल्प कसा करायचा तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवते बघा. एक वाटी घ्यायची आणि त्यात पाणी घ्यायचं. उगा उजव्या हाताने डा डाव्या हाताने सॉरी उजव्या हातावर असं पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, असं तीन वेळा करायचं. असं तीन वेळा केल्यानंतर बघा काय करायचं, हातात तांदूळ घ्यायचे, एक रिकामी डिश घ्यायची, खाली इथे अशी ठेवायची आणि तुमच्याकडे जर फूल असेल तर फूल घ्या, माझ्याकडे आत्ता काही फूल नाही आहे. तर मी बघा मी तुम्हाला दाखवते संकल्प कसा करायचा. तर ते झाल्यानंतर बघा हातात तांदूळ घ्यायचे, एक फूल घ्यायचं आणि थोडंसं पाणी घ्यायचं हे घेतल्यानंतर असं म्हणायचं की जी तुमची इच्छा आहे ती स्वामी महाराजांसमोर बोलायची आणि म्हणायचं, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, गोत्र म्हणायचं. तो जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं. बघा मी म्हणून दाखवते. तर बघा, मी मेघा काश्यप गोत्राची, मी उद्या तुम तुमचे अकरा गुरुवार करणार आहे. मग डोळे झाकायचे आणि मनापासून स्वामींना विनंती करायची की मी तुमचे अकरा गुरुवार उद्यापासून चालू कर आजपासून चालू करणार आहे, तर ही माझी सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुमचे अकरा गुरुवार पूर्ण होऊ देत आणि जी की माझी इच्छा आहे, नोकरी असेल, तुमची जी काही इच्छा असेल ते ही माझी इच्छा पूर्ण होऊ दे. आणि हे पाणी त्या मोकळ्या डिशमध्ये सोडून द्यायचं असं. हे झालं संकल्प. तर बघा संकल्प आपला झाला. आता संकल्प बघा क म्हणजे किती वेळा करायचा, तर बघा संकल्प हा एकदाच करायचा आणि तो पहिल्याच गुरुवारी करायचा. म्हणजे दर गुरुवारी आपण संकल्प नाही करायचा, तो एकदाच करायचा आणि पहिल्याच गुरुवारी करायचा. तर झालं, हा संकल्प झाला. नारळ खडीसाखर आपण महाराजांच्या मंदिरात जाऊन देऊन, ह्या दोन गोष्टी झाल्या. तर बघा संकल्प झाल्यानंतर आपल्याला आपण म्हणतो की आता उ उपवास करायचा की नाही. तर बघा उपवास तुम्ही करा अगर न करा, तुमची इच्छा. कसं असतं, एखाद्याला काही आजार असतात, गोळ्या औषधं चालू असतात, त्यामुळे तुम्ही उपवास करा किंवा नाही करा तुमच्या इच्छेवर असतं. पण शक्यतो उपवास करा, आठवड्यातून एकदा तरी उपवास केलेला चांगला असतो, आपल्या आरोग्यासाठी चांगला असतं. सायंटिफिकलीसुद्धा ते योग्यच असतं की आठवड्यातून आपण एकदा तरी आपल्या पोटाला आराम द्यावा. तर तुम्ही उपवास केला तर कसा करायचा, जर निर निर्जळी करायचा की काही खाऊन करायचा, तर बघा तर तुमच्या इच्छेवर. तुम्ही निर्जळीही करू शकता किंवा शाबू घेऊ शाबू खाऊ शकता, दूध घेऊ शकता, फळं घेऊ शकता, काहीही घेऊ शकता, तुमची इच्छा. आणि नाही केला ना तरी चालेल, तुमची इच्छा. हे झालं उपवासाचं. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं की पूजेची मांडणी कशी करायची. तर बघा पूजेची मांडणी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. एक पाट जी जिथं आपण पूजा मांड मांडणार आहे ना ती ती जागा किंवा ती फरशी तिथली स्वच्छ पुसून घ्यायची. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर एक पाट घ्यायचा, एक चौरंग घ्यायचा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. त्याच्यावर एखादं पिवळं वस्त्र अंथरायचं. पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर बघा तुमच्याकडे जी स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो तिथं स्थापन करायचा. तर ते स्थापन केल्यानंतर तर बघा मूर्ती किंवा फोटो स्थापन केल्यानंतर महाराजांच्या डाव्या बाजूला घंटी ठेवायची, उजव्या बाजूला छोटंसं एका फुलपात्रामध्ये तुम्ही पाणी ठेवू शकता किंवा हां पाणी ठेवा. त्यानंतर एखादं फळ ठेवू शकता, फळ ठेवा आणि छोट्याशा वाटीत खडीसाखर किंवा साखर किंवा ड्रायफ्रूट तुम्हा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते नैवेद्यासाठी तुम्ही ठेवा. त्यानंतर बघा ही जपमाळ एका साईडला आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर हे हा ग्रंथ आपल्याला तिथं ठेवायचा आहे. हा ग्रंथ जर स्वामींचं पा अकरा गुरुवार करायचे आहे तर हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजेच. स्वामी चरित्र सारामृत हे हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजेच. जर तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल बघा आणि तुम्ही अकरा गुरुवार चालू केले असतील आणि तुमच्याकडे हा ग्रंथच नसेल तर तुम्ही बघा त्या दिवशी काय करा, श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. म्हणजे यातले एक ते एकवीस अध्याय तुम्हाला मिळून जातील आणि हा ग्रंथ तुम्हाला ॲमेझॉनवर पण मिळून जाईल. ज्या दिवशी तुम्ही व्रत केलं आहे त्या दिवशी जर ऑनलाईन मागवलं तर पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला निवांत मिळून जाईल. हे झालं मांडणीचं. त्यानंतर बघा तुम्ही कडेने रांगोळी वगैरे काढू शकता, आरास करू शकता, फुलं वगैरे. त्यानंतर बघा मांडणी कशी करायची ते झालं. तर आता स्वामींची पूजा कशी करायची तर बघा पहिल्यांदा तुम्ही स्वामींना अष्टगंध लावा. अष्टगंध लावल्यानंतर ना सॉरी अक्षदा वगैरे वाहून घ्या, फुलं वाहून घ्या, अगरबत्ती लावा, दिवा लावा आणि हे सगळं नॉमिनल करा, नॉर्मल करा. त्यानंतर आपल्याला आता सेवा, ही पूजा आपली झाली तर यानंतर आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर बघा सेवा काय करायच्या, कोणत्या करायच्या, तर बघा हा ग्रंथ आपल्याला पूर्ण वाचायचा आहे. म्हणजे यातले एक ते एकवीस अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचे आहेत. तर आणि यातले एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचन करून झाल्यानंतर आपल्याला अकरा माळी स्वामींचा जप करायचा आहे. अकरा माळी जप करून झाल्यानंतर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि तारक मंत्र म्हणून म्हणून झाल्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करायची आहे. तर बस एवढ्याच सेवा करायच्या आहेत. पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना थोडा उशीर लागतो या सेवा सगळ्या करण्यासाठी, किंवा एखादे आजारी वगैरे पेशंट असेल तर ते एका बैठकीत हे या सगळ्या सेवा नाही करू शकत. पण म्हणून बघा मग काय करायचं, यातले अध्याय तुम्ही थोडे सकाळी वाचा, थोडे दुपारी वाचा किंवा किंवा संध्याकाळी वाचा. दहा अध्याय सकाळी वाचा, दहा अध्याय संध्याकाळी वाचा, असं केलं तरी चालेल. आणि म्हणजे थोड्या सेवा सकाळी करा, थोड्या सेवा संध्याकाळी करा, असं केलं तरी चालेल. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो बघा एकाच बैठकीत तुम्ही या सगळ्या सेवा करा असं माझं मत आहे. पण ठीक आहे, एखाद्याला नाही जमत, तुम्ही सकाळी संध्याकाळी अशा पार्टमध्ये सेवा करू शकता, पण एकाच दिवशी या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर हा या झाला बघा सेवा, सेवा झाला, संकल्प झाला, मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, सगळं बघितलं आपण. तर बघा स्वामींच्या या अकरा गुरुवारने आपल्याला आपल्याकडून किती सेवा होतात बघा. तर बघा एक दिव एका गुरुवारी आपण एक पारायण करतो, असे आपले अकरा दिवस अकरा गुरुवारचे अकरा पारायण आपल्याकडून होतात. अकरा माळी जप आपण एका गुरुवारी करतो, असे आपण अकरा गुरुवार अकरा माळी जप करतो. त्यामुळे आपलं नामस्मरण किती, नामस्मरण स्वामींचं किती होतं बघा. त्यानंतर तारक मंत्रसुद्धा आपल्याकडून किती वेळा म्हणला जातो. तारक मंत्राची ताकद खूप मोठी आहे. त्याचबरोबर या या ग्रंथाची सुद्धा ताकद खूप म्हणजे खूप मोठी आहे. मी स्वतः याचं पार स्वतः म्हणजे अकरा गुरुवार केलेले आहेत आणि स्वामींनी मला खूप म्हणजे खूप सुंदर फळ दिलेलं आहे. आणि अकराव्याच गुरुवारी स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. तो अनुभव मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
तर त्याच्या आधी बघ त्याच्या आधी बघा आपल्याला काय करायचं, आपली पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता, स्वामींना नैवेद्य दाखवा आणि तुम्ही उपवास सोडू शकता. हा झाला तुमचा पहिला गुरुवार. तर असेच आपल्याला अकरा गुरुवार करायचे आहेत. आणि अकराव्या दिवशी आता उद्यापन कसं करायचं, तर बघा उद्यापन तुम्ही तुमच्या इच्छेने करू शकता. तुम्ही अकरा मुलं जेवू घाला, खूप चांगलं आहे. मी ज्यावेळी पहिल्यांदा अकरा गुरुवार केले होते त्यावेळी अकरा मुलं जेवू घातलेली. तर तुम्ही अकरा मुलं जेवू घाला, पाच मुलं जेवू घाला, नऊ मुलं जेवू घाला किंवा एक मुलगा जरी जेवू घातला तरी चांगलं आहे. किंवा एखाद्या गरिबाला बघा, म्हणजे गरिबाला दान केलेलं कधीही वाया जात नाही आणि सगळ्यात श्रेष्ठ दान अन्नदान असतं. तर ज्या ज्याला ज्याची गरज आहे ते तुम्ही दान करू शकता तुमच्या इच्छेने. किंवा हे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या मंदिरात जा, स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जा. तिथे दानपेटी असते, त्या दानपेटीत अन्नदान पेटी असते बघा, त्या पेटीत तुम्ही तुमच्या इच्छेने काही ठेवू शकता, टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे उद्यापन करू शकता. असं काही नाही की आता उद्यापन आहे मोठं काहीतरी करायला पाहिजे, असं काही नाही. तुमच्या इच्छेने तुम्ही काहीही करू शकता. अकरा मुलं जेवू घाला किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही दान द्या. तर हे झालं उद्यापन. तर उद्यापन झाल्यानंतर बघा आता आपण काय बघूया की या व्रताला नियम अटी काय आहेत. तर बघा नियम स्वामींच्या कोणत्याच सेवेला नियम अटी अशा शक्यतो नाही आहेत आणि या व्रताला तर अजिबातच नाहीत. फक्त आपल्याला नॉनव्हेज तीन महिने पाळायचं आहे. तीन महिने तीन महिने का, तर बघा आपले अकरा गुरुवार तीन महिन्यात पूर्ण होतात. कसं असतं, एखाद्या वेळी आपला मासिक धर्म येतो, एखादं तरी आपलं खंड पडतोच पडतो, त्यामुळे आपण एका महिन्यात चार गुरुवार असे तीन महिने आपले अकरा गुरुवार पूर्ण होतात. त्यामुळे तीन महिने किंवा उद्यापन होईपर्यंत आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही आहे. कृपा करून बघा नॉनव्हेज खाऊच नका. थोडे दिवस नाही खाल्लं तर काही नाही होत. तर घरात तर तुम्ही म्हणाल आता आमच्या घरात खाल्लं तर चालेल का, घरातले खाऊ देत पण प्लीज तुम्ही खाऊ नका. त्यानंतर दुसरं आपल्याला काय पाळायचं आहे बघा, ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचं आहे. तीन मै सॉरी फक्त आपल्याला गुरुवारीच ब्रह्मचर्य पाळायचं आहे. नॉर्मली आपण सगळेच ते कर पाळतो, पण गुरुवारी आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्यानंतर तर बघा हे झालं आपलं अक अकरा गुरुवारचे व्रत, म्हणजे नियम अटी, संकल्प कसा करायचा, पूजा मांडणी कशी करायची, सेवा काय करायच्या, उद्यापन कसं करायचं, मी सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. हे व्रत केल्यानंतर प्रत्येकाला अनुभव आलेलाच आहे, मी स्वतः बघितलेला आहे आणि मला स्वतःला आलेला आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज अकरा गुरुवार स्वामींचे करा. जे काही तुमच्या अडीअडचणी असतील ते आपले स्वामी महाराज नक्की सोडवतील. हे बघा मी सांगते किंवा दुसरं कोण सांगते म्हणून तुम्ही करू नका.
तुमच्या तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करा, नक्की तुम स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील, नक्की तुमच्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि बघा या ग्रंथामध्ये ना खूप मोठी ताकद आहे. हा ग्रंथ जरी छोटा दिसत असला तर याचं महत्त्व खूप म्हणजे खूप मोठं आहे. हा ग्रंथ असं म्हणतात की या ग्रंथामध्ये स्वामींचा आत्मा आहे. तर बघा तुम्ही सगळेजण स्वामींचे अकरा गुरुवार करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या अकरा गुरुवारचे अनुभव. आणि हे तर बघा हे झालं आपली अकरा गुरुवारची माहिती. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण की बघा मला काल एका ताईने विचारलं होतं की अकरा गुरुवार तू केलेलीस मग आ कसे करायचे सांग. मग म्हणजे या आमच्या शेजारीच राहतात, तर त्यां मग मी त्यांना सगळं सांगितलं की असं असं करायचं असं वगैरे सगळी मी माहिती त्यांना सांगितली. मग मला असं कळालं की बघा सगळ्यांना माहीत असेल असं नसतं, म्हणून मला असं वाटलं की आपण एक आपल्या प आपण सुद्धा एखादा व्हिडिओ याच्यावर करूया की प्रत्येकाला माहीत असेलच असे नाही. छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, करावीशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.